कार्यकर्ता तुमच्या आमच्यातला.
मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला बघायचं ना आम्ही मांडवात काय करतो, या बघा.
आपलं रोजचं आयुष्य सांभाळून, संसाराची जबाबदारी पूर्ण करून तो वर्षभर बाप्पासाठी जगतो आणि गणेशोत्सव आला की स्वतःला पूर्णपणे झोकून देतो. गर्दी असो वा पावसाचा मारा, रात्र असो वा पहाटेचा पहिला प्रहर, कार्यकर्त्याला तमा नसते कशाचीही. तो लहान असो वा मोठा, तो लहान असो वा मोठा, कोणतंही काम तो निष्ठेने करतो. त्याच्या डोळ्यात दिसते भक्ती, त्याच्या हातात जाणवते श्रमाची ताकद आणि त्याच्या चेहऱ्यावर उमटतो सेवाभावाचा आनंद. गणेशोत्सवाच्या रंगतदार सोहळ्यात खरी ओळख त्या कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्ता म्हणजेच बाप्पाचा जीव, भक्तीचं मूर्त स्वरूप, गणेशोत्सवाच्या हृदयाची खरी धडधड.
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती!